मी डॉक्टर वासुदेव भगत या व्हिडिओमधून जाणून घेऊया छत्रपती शिवाजी महाराजांचे परराष्ट्र धोरण. स्वराज्य स्थापनेसाठी देशांतर्गत सत्तेशी त्यांनी केलेला संघर्ष आपल्याला सर्वज्ञात आहे, परंतु त्याचबरोबर महाराजांना तत्कालीन इंग्रज, पोर्तुगीज, डच आणि फ्रेंच शासकांशी सुद्धा संघर्ष करावा लागलेला आहे आणि त्यांचा तो संघर्ष कशा प्रकारे त्यांनी यशस्वी केला त्या संबंधीचेच विवरण आजच्या या व्हिडिओमधून. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी 1658 ते 59 मध्ये आपल्या आरमार निर्मितीच्या कार्याला प्रारंभ केला. या आरमाराची निर्मिती त्यांनी पोर्तुगीजांच्या कामगाराद्वारे त्यांचेच तंत्रज्ञान वापरून केलेली आहे. तर पुढे छत्रपतींनी शाहिस्ते खानाला धडा शिकविला. त्याही नंतर आदिलशहाच्या नेतृत्वातील डिचोली आणि साखळी हा प्रदेश त्यांनी जिंकून घेतला. या दोन्हीही प्रसंगी पोर्तुगीज शासकांच्या द्वारे महाराजांचे जाहीर अभिनंदन करण्यात आलेले होते. त्यानंतर महाराजांनी 7 जानेवारी 1665ला सुरत शहराची लूट केली. हे लुटीचे महान कार्य लक्षात घेऊन पोर्तुगीजांनी महाराजांची तुलना सिकंदरशी केलेली होती. अशा प्रकारे महाराजांशी समन्वय साधण्याचा प्रयत्न पोर्तुगीज शासकांच्या द्वारे करण्यात येत होता. तर पुढे 50 गलबताची निर्मिती झाल्यानंतर या आरमाराची पहिली मोहीम महाराजांनी पोर्तुगीजांचे गोवा ओलांडून बेदनूर या प्रदेशावर आक्रमण करून तो प्रदेश जिंकून घेतला. अशा प्रकारच्या महाराजांच्या एकानंतर एक करण्यात येणाऱ्या कामगिरीमुळे पोर्तुगीज शासन एक प्रकारे त्यांच्या मनामध्ये धास्ती निर्माण झालेली होती आणि म्हणूनच महाराजांना अशा प्रकारे गोपनीय माहिती सुद्धा मिळालेली होती की पोर्तुगीजाकडून करण्यात येणारे अभिनंदन हे आपल्या खऱ्या मित्राचे नाही, याची जाणीव छत्रपतींना झालेली होती. तर त्याचा प्रत्यय महाराजांना तेव्हा आला की पोर्तुगीजांनी स्वतः महाराजांच्या प्रदेशावर आक्रमण न करता जयसिंग यांना पत्र पाठवून महाराजांचे आरमार समुद्रामध्ये बुडविण्याची योजना आखली आणि या संबंधीचा खर्च मुघलांनी द्यावा अशी सुद्धा योजना आखली. आणि या कालावधीमध्ये महाराजांना औरंगजेबाद्वारे आग्रा येथे नजर कैदेमध्ये ठेवण्यात आलेले होते. महाराज अगदी सीताफीने सुखरूप औरंगजेबाच्या कैदेतून जुलै 1666 ला सुटून आल्यानंतर त्यांना ही बातमी कळाली. त्याचबरोबर पुन्हा पोर्तुगीजांच्या द्वारे त्यांच्या या यशस्वी सुटकेबद्दल अभिनंदन करण्यात आले. तर तेव्हा महाराजांना या पोर्तुगीज शासकांच्या दुटप्पी धोरणाची चीड येऊन त्यांनी पोर्तुगीजावर आक्रमण केले आणि पोर्तुगीजांचे हजारो सैनिक त्यांनी कैद केले. तसेच पोर्तुगीजांचे 1.5 कोटी चलन त्यांनी हस्तगत केले. एक प्रकारे पोर्तुगीजावर त्यांनी विजय प्राप्त केला आणि म्हणूनच पोर्तुगीज शासकाद्वारे महाराजांच्या पुढे शरणागती पत्करण्यापूर्वी तहाचा प्रस्ताव मांडला आणि या तहामध्ये छत्रपतींनी पोर्तुगीज शासकावर पहिली अट लादली आणि ती म्हणजे की तुमच्याद्वारे बंडखोर सरदारांना सहकार्य करण्यात येऊ नये, तसेच तुमच्याकडून करण्यात येणारे धर्मांतर किंवा धर्मांतराला देण्यात येणारे प्रोत्साहन हे थांबविण्यात यावे, तसेच मराठ्यांच्या मालावर वाजवी कर लावण्यात यावा. अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज यांनी पोर्तुगीज शासकावर एक प्रकारे विजय प्राप्त केलेला होता. या संबंधीचा अहवाल पोर्तुगीजांनी त्यांच्या देशामध्ये गव्हर्नर जनरलच्या माध्यमातून पाठविलेला आहे. त्या पत्रामध्ये गव्हर्नर जनरल लिहितात, हिंदुस्थानातील अतिशय प्रबळ राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव घेण्यात येते. ते अतिशय सामर्थ्यशाली राजांना, शासकांना न जुमानता त्यांच्या पद्धतीने वागतात. तसेच ते हिंदू धर्माचे पूजक आहेत, परंतु त्याचबरोबर अन्य धर्माच्या लोकांना सुद्धा त्यांनी जवळ केलेले आहे, त्यांच्यामध्ये समन्वय साधलेला आहे, अन्य धर्माबद्दल सहिष्णुता बाळगलेली आहे. अशा प्रकारचे पराक्रमी दूरदृष्टीचे राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. हे गव्हर्नर जनरल यांनी पोर्तुगीज शासकांना कळविलेले आहे. अशा प्रकारे पोर्तुगीजांशी महाराजांनी संबंध प्रस्थापित केलेले होते. तर त्यापुढे वेंगुर्ले या प्रदेशामध्ये डच शासकांची वखार होती आणि डचांद्वारे इंग्रजांना आणि पोर्तुगीजांना अगदी जेरीस आणलेले होते. म्हणजेच त्यांच्या समोर डचांनी आपल्या शक्तीचे प्रदर्शन केलेले होते. अशाही स्थितीमध्ये महाराजांनी डचांचा प्रदेश असलेला कुडाळी आणि सावंतवाडी या प्रदेशावर आक्रमण करून तो प्रदेश जिंकून घेतला. त्याचबरोबर डचांचे 3 लाख चलन हस्तगत केले आणि त्यांच्यावर विभिन्न प्रकारचे बंधन घातले. म्हणजेच शिवाजी महाराजांची राजकीय पद्धती, स्वराज्य विस्ताराची पद्धती ही देशांतर्गत शासकाबरोबरच विदेशी शासकासमोर सुद्धा नमती घेणारी किंवा भिणारी अशा प्रकारची नव्हती. तर त्याही नंतर फ्रेंच शासकांना सुद्धा महाराजांनी विभिन्न माध्यमातून प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष पद्धतीने त्यांच्यावर नियंत्रणे प्रस्थापित केलेले होते. तर त्यानंतरचा महत्त्वाचा भाग म्हणजे की महाराजांचा इंग्रज शासकाशी सर्वप्रथम संबंध आला तो म्हणजे की पन्हाळगडावर सिद्धी जोहर यांनी वेढा घातला. पन्हाळगडावर 40,000 सैनिकांना घेऊन महाराजांना एक प्रकारे त्यांनी बंदिस्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु अतिशय शिताफीने कर्तृत्वाने महाराज त्यामधून सही सलामत बाहेर पडल्याचे आपल्याला माहीत आहे. परंतु या प्रसंगी राजापूर येथील इंग्रज शासकांद्वारे या सिद्धीला तोफ गोळ्याची मदत करण्यात आलेली होती. या संबंधीची माहिती महाराजांना गुप्तहेराद्वारे मिळालेली आहे. लगेचच महाराजांनी इंग्रजांच्या या दगलबाजीचा बदला म्हणून त्यांनी राजापूर या वखारीची लूट केली आणि इंग्रजावर सुद्धा वेगवेगळे प्रतिबंध घातले. मुघलांशी आणि आदिलशहांशी त्यांनी मदत केली तरच त्यांच्याशी मैत्री राहील अशा प्रकारचे सुद्धा त्यांच्यावर बंधन घातले. तर पुढे 6 जून 1674 ला महाराजांचा राज्याभिषेक संपन्न झाला. या राज्याभिषेकामध्ये अनेक प्रदेशी शासकाबरोबरच इंग्रज शासक सुद्धा हजर होते आणि त्या शासकांनी, त्या इंग्रज प्रतिनिधींनी स्वतः महाराजांना आणि संभाजी महाराजांना अतिशय मौल्यवान अलंकार देऊन त्यांचा सन्मान केला, सत्कार केला, तसेच त्यांचा गुणगौरव सुद्धा केलेला होता. अशाही स्थितीमध्ये महाराज त्यांच्या या अनुकूल कृत्याकडे एक प्रकारे सहानुभूतीने न पाहता राजकीय दृष्टिकोनातून त्यांनी बोलणी केली. आणि महाराज म्हणतात इंग्रज शासकांना की तुम्ही जर आम्हाला आदिलशहा आणि Mughal यांच्या विरुद्ध लढण्यासाठी मदत करत असाल तरच आपले संबंध मैत्रीचे राहतील, अशा प्रकारे त्यांनी विचार मांडले. आणि लगेचच मुघलांच्या विरुद्ध लढण्यासाठी महाराजांनी इंग्रजांना 50 तोफांची मागणी केलेली होती, परंतु मुघलांच्या भीतीमुळे इंग्रजांनी ती मदत महाराजांना नाकारली. अशा प्रकारच्या या दगलबाजी धोरणामुळे महाराजांनी इंग्रजांच्या वखारीवर प्रत्यक्ष लूट केली आणि अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी या विदेशी शासकांच्या विरुद्ध म्हणजेच पोर्तुगीज, डच, फ्रेंच आणि इंग्रज शासकांच्या विरुद्ध वेळोवेळी त्यांनी आपल्या शक्तीचे प्रदर्शन केलेले आहे आणि या शक्तीच्या माध्यमातून त्यांनी प्रत्येक विदेशी शासकाला प्रतिउत्तर दिलेले आहे. म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचे परराष्ट्र धोरण हे स्वदेश, स्वराज्य, स्वभाषा, स्वसंस्कृती याचे जतन आणि संरक्षण करणारे होते. या संरक्षणासाठी, या जतनासाठी त्यांनी विदेशी शासकांना हे सुद्धा दाखवून दिले होते की परकीय शासकांच्या धर्माचे, संस्कृतीचे, त्या देशातील स्त्रियांचा सन्मान राखलाच गेला पाहिजे, हे त्यांनी त्यांच्या प्रत्यक्ष कृतीमधून दाखवून दिलेले होते. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचे परराष्ट्र धोरण हे मराठा साम्राज्याचा, मराठा स्वराज्याचा विस्तार करणारे, त्याचबरोबर मराठी जनतेवर आर्थिक कर लावण्यात येणार नाही या दृष्टिकोनातून प्रयत्न करणारे असल्याचे आपल्या लक्षात येते. हा व्हिडिओ श्रीमंत कोकाटे यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांचे परराष्ट्र धोरण या लेखावर आधारित आहे. तसेच फॉरेन बायोग्राफी ऑफ राजा छत्रपती हा ग्रंथ सुरेंद्रनाथ सेन यांच्या ग्रंथावर सुद्धा हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. या व्हिडिओमधून छत्रपतींच्या परराष्ट्र धोरणासंबंधीची थोडक्यात माहिती आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न मी केला. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर निश्चितपणे आपण इतरांना शेअर करावा अशी नम्र आपणास सूचना करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.